केलं तरच तो आपल्या पक्षात येईल. लक्ष्मण तर आपलाच आहे. म्हणून किती दिवस प्रार्थना करायची असं जेव्हा प्रार्थना केली असं म्हणतात, किती दिवस केली तर साडेतीन दिवस प्रार्थना करतात सर्वच. आणि मग साडेतीन तीन दिवस पूर्ण झाल्यानंतर असं सांगतात, जेव्हा समुद्र देवता वर आली आणि वर आल्यानंतर सर्व महाराज पाहत आहेत, असं साडेतीन दिवसानंतर आली, पण प्रार्थनेने नाही आली. प्रार्थना साडेतीन दिवस पूर्ण होत आहेत तरी काहीच नाही. शेवटी राग आला देवाला, भात्यातून बाण काढा, धनुष्याला लावला, समुद्राकडे ताणला. समुद्र देवता आता साडेतीन दिवसांनी वर आली. त्यावेळेला लक्ष्मणजीला आनंद झाला. जेव्हा धनुष्य काढला तेव्हा ती समुद्र देवता वर आली, पण बिभीषणाचाही मान जाऊ दिला नाही. साडेतीन दिवस प्रार्थना केली देवाने आणि मग आता पुलाचं काम करायचं. समुद्र देवतेने सांगितलं, समुद्र समुद्र देवता बोलते, देवा तुम्हाला माझ्याकडून माझ्यावरून जायचं असेल तर एक करावं लागेल, तुम्हाला पूल बांधावा लागेल. आणि ते पूल बांधण्याचं काम तुमच्याच वानर सेनेमध्ये दोन वानर आहेत, त्यांचं नाव आहे नरनील, आणि त्यांना दोघाला हे काम जमतं. देवा देवाने विचारलं, आता इथे वर्णन आलेलं आहे, वाल्मिकी रामायणामध्ये वर्णन येतं, जेव्हा साडेतीन दिवस प्रार्थना केली, उपोषण केलं आणि उपोषण करूनही जेव्हा समुद्र देवता वर येत नाही, समुद्रात समुद्राला भगवंताने आपल्या धनुष्याचा धाक दाखवला, समुद्र देवता वर आली. पुढे झाला असं वाल्मिकी रामायणात वर्णन येतं. समुद्र देवतेने सांगितले की नल नील जे वानर आहेत ना, त्यांच्याकडे ही सर्व योग्यता आहे, ते करू शकतात. आणि मग देवाने विचारलं, का रे नल नील वानरांना काय म्हणलं प्रभू? अरे जर तुम्हाला या अगोदर जमत होतं तर तुम्ही सांगितलं का नाही की आम्हाला पूल बांधता येतो, तुम्ही काही उपोषणाला बसू नका. कोणी सांगितलं? रामप्रभूंनी जेव्हा हे वाक्य तुम्हाला येतंय, हे तुम्ही अगोदर का सांगितलं नाही? तुम्ही आमच्या बरोबर उपोषणाला बसले, तुम्ही काही एखादा घास खाल्ला नाही. तेव्हा नल नील म्हणले, देवा भारताची संस्कृती आहे काय, विचारल्याशिवाय सांगायचं नाही. काय काय विचारायच्या अगोदरच बोलून बसतात, जे विचारायच्या अगोदर बोलून बसतात ना ते भारतातले नाही, ते पाकिस्तान. म्हणून विचारल्यानंतर सांगावं ही भारतीय संस्कृती. देवा आम्ही जरी वानर असलो तरी आम्हाला माहिती आहे, आणि मग आम्ही त्याच्यामुळे बोललो नाही. देवा मग ठीक आहे, सांगा आता काय करावं लागेल. काही नाही, तुम्ही दगड तर आणा. आणि मग सर्व वानरांनी दगड आणायला आरंभ केला आणि दोघं नुसते पेंटरचं काम करत होते. राम डालो, राम टाका, नुसतं टाका टाका टाका. किती हे दररोजचं अन्न चाललंय, यांचं टाकणं चाललंय. रामप्रभू म्हणले आता समुद्र बांध आणि ते दगड तरायचे, किती मोठा दगड असो तो तरायचा. शेवटी रामप्रभूंनी विचार केला, अरे एवढे दगड तरतात माझ्या नावाने, मलाच माहित नाही. देवाने काय केलं, इकडे समुद्र बांधकाम चालू आहे, देवाने दुसऱ्या कडीला जाऊन विचार केला, आपणच आपल्या हाताने टाकून बघू काय एखादा दगड तरतो की नाही आपल्या हाताने. म्हणून रामप्रभू पलीकडे गेले, पलीकडच्या तटाला, आणि इकडे तिकडे पाहिलं कोणीच नाही जवळ, का जर बुडाला तर अपमान होईल. इकडे तिकडे पाहिलं आणि जेव्हा शेवटी सुरुवातीने देवाने असा नारळा एवढा दगड तो घेतला आणि राम म्हटले, दगडावर राम लिहिलं आणि खाली टाकला. असं सांगतात तो दगड तरला नाही, बुडाला. देवाला वाटलं आता थोडा मग लिंबा एवढा दगड घेतला, राम खाली टाकला तो बुडाला. तिसरा बदामा एवढा तोही टाकल्यानंतर जेव्हा बुडाला, देवाला वाटलं आपण तीन दगड पाहिले, आता हे दगड टाकताना कोणी आपल्याला पाहिलं तर नसेल ना, म्हणून मागे वळून पाहिलं तर हनुमंतराय खाली पाहत होते आणि आपल्या उजव्या पायाच्या अंगठ्याने त्या समुद्राच्या कडेची ती वाळू करीत होते. रामप्रभू म्हणले हनुमंता, रामप्रभूंना वाटलं याला काय माहित नाही की आपण दगड टाकले ते बुडाले. विचारलं हनुमंता केव्हा आला? खरं सांगू देवा, काय पहिल्या दगडाला आला. अरे तू पहिल्या दगडाला आला आणि तू बोलला पण आईस्क्रीम झाले देव, आईस्क्रीम. लाज वाटली देवाला. हनुमंतरायाला विचारतायत का रे हनुमंता, अरे ते वानर आहेत, माझं नाव दगडावर टाकतात आणि दगड तरतात आणि मी स्वतः टाकतो तरी का बुडाले? तेव्हा हनुमंतराय सांगतात देवा असं आहे, जेव्हा ते वानर दगड टाकतात तेव्हा त्या दगडाला तुमच्या नामाचा आधार असतो देवा, पण आता तुम्ही स्वतः टाकल्यानंतर कोण आधार असतो? ज्याचा आधार पाहिजे तो आधार स्वतः समुद्रात टाकतो, आता कोणाचा आधार घ्या? आणि मग ते काम चालू झालं. अशीच एक घटना, अशीच एक कथा इथे रामायणात नाही आली पण सुंदर आहे. रामप्रभू इकडे इकडे फुलाचं बांधकाम चालू आहे आणि इकडे संध्याकाळची वेळ, चार पाचची वेळ, आणि आपल्या बाणाला धार लावत होते. असे दगड चिखलात बुडवायचे आणि तो दगडावर घासायचा, चिखलात बुडवायचे, कारण पुढे आता भरपूर युद्ध करायचं. बाणाला भात लावणं, ते धार लावण्याचं काम चालू आहे. देवा लावता लावता धार लावता लावता झालं असं, त्या बाणाच्या अग्रभागाला रक्त लागलेलं पाहिलं. रक्त, अरे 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 मी तर ते धार लावतो हे रक्त लागलं कसं? जेव्हा हा विचार केला तेव्हा ते रक्त पाहिलं प्रभूंनी, त्याच्यात चिखलात हात घातला, तिथे बेडूक निघाला. बेडकाला पाहिलं, स्वतःच्या हाताने त्या बेडकाला धुतलं देवाने आणि विचारलं, का रे, जेव्हा काही कारण नसतं तेव्हा विनाकारण ड्रॉ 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 ओरडत असतो, आणि आज तुझ्या पाठीमध्ये पाठीमध्ये माझा धनुष्य बाण घुसला, बाण घुसला, रक्त निघालं, तरी का ओरडला नाही? तेव्हा तो बेडूक म्हणतो, देवा खरं सांगू का, काय आतापर्यंत आम्ही वरडायचो आम्ही वरडायचो पण आता का ओरडलो नाही मी माहिती का देवा? ज्याच्या नावाने वरडायचो ना त्यांनीच पाठी बाण घुसवला. आता कुणाच्या नावाने वरडायचं? ज्याच्या नावाने ओरडत तो जर मारत असेल तर ओरडायचं कुणाच्या नावाने? कळते का? रामायण. आज रामप्रभूंनी त्याला भरताचं भाग्य किती चांगले, स्वतःच्या भगवंताच्या हाताने त्याला अभिषेक करायला मिळाला. आज मला एक सांगायचं, हे पुलाचं काम चालू आहे, चालू असताना सर्वच आपापल्या परीने ते काम करत होते. आणि पुढे मग असं सांगतात, नळ निळ नावाचे जे राक्षस आहे त्यांच्या हाताने दगड तरत होते. का? कारण त्यांना शाप होता ऋषींचा. काय शाप होता असं सांगतात, ऋषी मुनी जेव्हा आपापल्या आश्रमात असायचे समुद्राच्या कडेला, आश्रमात देवाचे सकाळी स्नान झाल्यानंतर पूजा करायची. पूजा करत असताना हे नर नील नावाचे दोन वानर लहान होते, हे काय करायचे, त्यांचे त्या पूजा करणाऱ्या ऋषी मुनीचे दगड चोरायचे, देवच चोरायचे. ते देव चोरून कुठे न्यायचे? देव डायरेक्ट समुद्रात खाली तळाला जायचे. सगळ्यांनी शेवटी विचार केला, आपण दररोज पूजेला बसतो आणि डोळे उघडले तर देवच नसतो. ध्यान करतो ज्याचं तो तो ध्यान करणारी ती ध्यान मूर्ती समोर नसते. आता करावं काय? म्हणून सर्वांनी एकत्रित येऊन शाप दिला त्या वानरांना. नळील, अरे तुम्हाला आम्ही शाप देतो बाबा, काय आजपासून तुम्ही टाकलेले दगड तरतील, म्हणजे देव तरतील. आणि तेव्हापासून त्यांनी ते मग चोरायचे दररोज देव आणि समुद्रात टाकायचे. देवाची आता या साधू संतांची पूजा झाली की हे समुद्रात जायचे, आपापले देव ओढून घेऊन यायचे. आणि मग इकडे असं सांगतात, या समुद्र देवतेने हे सांगितलं, देवा त्यांच्या तो तो शाप आज त्यांना या ठिकाणी काय ठरलाय, आशीर्वाद ठरलाय. आणि त्यांच्या हाताने आता पर्वत देखील तरायला लागले आणि तरतायत, प्रभू पाहतायत समुद्र जे काही आहे ना, असं सांगतात की समुद्र बांधण्याचं काम चालू आहे, फुलाचं बांधकाम अगदी पूर्णत्वाला आलेलं आहे. आणि मग राम प्रभू असं सांगतात की ते पूर्ण काम झाल्यानंतर प्रभूंनी त्याच्यावरून लंकेजवळ प्रवेश केला, लंकेमध्ये जवळ गेलेले आहे. आणि मग सांगितलं वानरांना, जा उद्या आपल्याला युद्ध आरंभ करायचंय, तेव्हा भूक लागली असेल, भरपूर दगड तुम्ही उचलले, जा त्या अशोक वाटिकेत आणि तिथले फळं खाऊन या. जर कोणी जर कोणी प्रतिबंध केला तर त्याला त्याचा बदला अर्थात त्याला चोप द्या. आणि हे ठरलं. आणि मग असं सांगतात की जेव्हा हे सर्व वानर गेले आणि मग सर्वांनी जेव्हा त्या अशोक वाटिकेतील फळं खायला सुरुवात केली तेव्हा रावणाचे ते राक्षस मारण्यासाठी आले. आणि मग असं सांगतात, या वानरांनी काहींचे नाक, काहीचे कान, काहीचे त्या ठिकाणी अनेक अनेक हातपाय तोडलेले आहेत. आणि मग असे ते राक्षस पळत जातात रावणाकडे, रावणाला सांगतात, जिन करना सा कान निपाता, तिन रावण ही करई सब बाता. सुनत श्रवण बारिधि बंधाना, दसमुख बोली उठा कुलाना, दसमुख बोली उठा कुलाना, दसमुख बोली उठा कुलाना. जिन करना सा कान निपाता, ज्यांचे कान नाक कापलेले आहेत, असे जे सर्व राक्षस जेव्हा लंकापती रावणाकडे गेले, लंके काय झाले, त्या तपस्व्याची सर्व सेना आपल्या अयोध्येमध्ये, आपल्या लंकेमध्ये आलेली आहे. आणि असं सांगितल्यानंतर तो रावण असं सांगतात की ज्याला दहा तोंड, वीस हात आणि दोनच पाय, असा तो महाराज एकाच वेळी आपल्या दहाही मुखाने बोलला. आणि त्याला शाप होता रावणाला, ज्या दिवशी तू दहा मुखाने बोलशील त्याच्यानंतर काही दिवसातच तुझा मृत्यू होईल रावणा. आणि मग असं सांगतात त्या दिवशी ती रात्र संपली, सूर्योदय झाला. दुसऱ्या दिवशी भगवंताने तातडीची बैठक बोलवली. जामवंत महाराज आधी सर्व आहेत. जामवंत महाराज हे वयस्कर आहेत, ते पुढे आले, बोलले, प्रभू युद्ध करायचं म्हणजे युद्धाचे चार नियम आहेत, साम दाम दंड भेद. अर्थात हे आपल्याला करावं लागेल देवा. आणि पहिला आहे साम, समझोता.
जर नाही जमलं तर मग दाम पैसे देणं, नाही जमलं तर मग भेट, फोडाफोडीचं राजकारण, आणि तर नाही जमलं तर शेवटी हाना माऱ्या दंड. आणि मग ठरलं कुणाला पाठवायचं रे रावणाकडे. आणि मग सगळे वानरा म्हणले आपल्या हनुमंतालाच पाठवा ना देवा, लंका पेटून आला होता तो. सगळे म्हणले ठीक आहे आम्हाला मान्य आहे. सगळे वानर म्हणले अरे जाऊ द्या हनुमंतरायाला, ते घाबरतील हनुमंतरायाला. तेवढ्यात हे म्हातार जामवंत पुढे आलं. देवा काय हनुमंताला नका पाठवू, मी सांगतो तसं करा, हनुमंताला नका पाठवू. ए बाकीचे वानर म्हणले हे म्हातारा काही करीत नाही, दुसऱ्याला काही करू देत नाही. कोण? बाकीचे वानर म्हणले म्हातारा त्याला काही करता येत नाही, दुसऱ्याला काही करू देत नाही. म्हणे नुसतं हे मध्ये मध्ये तोंड घालतं कोण म्हातारा. आणि जेव्हा बोलल्या गेलं तेव्हा असं सांगतात रामप्रभू पुढे आले. नेमकं जामवंत महाराज तुमचं म्हणणं काय आहे? माझं म्हणणं असं आहे प्रभू, तुम्ही जर तुम्ही जर युद्धाचा नियम पाहिला तर युद्धामध्ये सगळ्यात जास्त मनोबल श्रेष्ठ आहे, मनोबल. आणि तुम्ही जर पुन्हा हनुमंतरायालाच पाठवलं तर ते रावण ते राक्षस समजून जातील की यांच्यामध्ये सगळ्यात बलवान एवढंच वानर आहे, बाकीचे काही कामाचे असं त्यांना वाटू नये. म्हणून मग दुसऱ्याला पाठवा, दुसऱ्याला. आता पटलं म्हाताऱ्याचा उशिरा पडता बरं का. मग बाकीच्यांनी टाळ्या वाजवल्या, वा वा वा, टाळ्या या करता वाजवल्या. म्हाताऱ्याचं म्हणणं बरोबर आहे, जर पुन्हा हनुमंतरायाला पाठवलं तर त्यांना वाटत एवढंच बलवान, मग काय करायचं? त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी त्यांचं मनच जर हरलं तर मग युद्ध करायला ते पुढे येणार नाही. करावं काय? मग सर्वांनी मते ठरलं कुणाला पाठवावं. मग सगळ्यांनी ठरवलं वालीचा मुलगा अंगद, अंगद महाराजांना पाठवा देवा. जामवंत महाराज आणि मग अंगदजींना तयार केलं. अंगदजींनी गदा उचलली, देवा जातो मी, आणि आशीर्वाद घेतला प्रभूंचा, निघाला. कशासाठी? दूत म्हणून समझोता करण्यासाठी. हा, साम दाम दंड भेद नाही. आता हे समझोता करण्यासाठी निघालेलं आहे. आणि पुढे सांगतात जेव्हा लंकेमध्ये प्रवेश केला अंगदाने, आता माकडं सगळे सारखे दिसतात, सगळे सारखे. हे जेव्हा आले ना अंगदजी तेव्हा लहान लहान पोरांनी पाहिलं, पळतच गेले. माताजी पिताजी दरवाजा बंद करो, दरवाजा बंद करा. ते वानर पुन्हा आलं ज्याने आपली घरं जाळली होती. बंद करा, ज्याचं जास्त पुण्य असेल तोच नाहीतर जगणार.
आणि मग पळत गेले. असं सांगतात की आल्या आल्या त्याच्या पायाचा प्रभाव सर्व लंका शांत झाली. आणि हे जसं महाराज हा अंगद महाराज जेव्हा त्या रावणाच्या सभेमध्ये प्रवेश केला तो रावण उठून उभा राहिला आणि बोलू लागला, ए बंदर! आणि मग ए बंदर म्हटल्यानंतर तो लांबूनच बोलला, मला बंदर बोलतो ना, मी बंदर तर तू दशकंदर, तुला दहा तोंड आहे. आणि मग विचारलं, अरे शेपटावून ओळखलं तू वानर आहेस, मी ओळखलं तुला. आणि मग तो पण बोलला, मला मी पण तुला ओळखलं. काय दहा तोंडाचा माणूस असू शकतो? दहा तोंडाचा, तुला दहा तोंड आहे, तू दशकंदर. आणि मग उलट विचारलं अंगदाने, रावणाला मध्यम परिचय दिला, कोण आहेस तू? तेव्हा अंगद सांगतोय, अंगद नाम बालिकर बेटा, मी आहे. स्वतःचं नाव सांगितलं नाही, स्वतःचं नाव तेव्हा सांगितलं, अगोदर वडिलांचं सांगितलं, मी त्याचा मुलगा आहे ज्याला तू घाबरत होतास. कळालं का? अंगद नाम बालिकर बेटा, बाली नावाचं माकड ऐकलंय का रे? बंदर, हा त्याचा मुलगा आहे, मी एक होता एक असं. आणि असं कळत नसेल ना रावणा, तर लहानपणी ज्याच्या पाळण्याला तुला खेळणं म्हणून माझ्या पप्पाने बांधलं होतं ना, अर्थात वालीने त्याचा मुलगा, माझं नाव अंगद असं सांगतात. हा लहान होता ना अंगद, तेव्हा याला पाळण्याला बांधलं होतं वालीने. कुणाला? रावणाला. भावार्थ रामायणामध्ये वर्णन होतं, नाथ महाराज की जेव्हा वाली त्या समुद्रामध्ये स्नान करत होता, स्नान करता करता तिथे रावणाला मस्करी करू लागला, दाबलं बगले वाली आणि बगले दाबून घेऊन आला आपल्या गुहेमध्ये किष्किंधेत. आणि किष्किंधेत आणल्यानंतर असं म्हणतात, हा लहान होता अंगद, पळत आला, पप्पा आले बाबा आले म्हणून पळत आला. इतक्यात त्या मुलाला घेण्याकरता हात पुढे केले, ते बगलातलं सुटून जाऊ लागला रावण. तेवढ्यात पोराने पप्पाला सांगितलं, पप्पा मला ते खेळणं पाहिजे. कोणतं खेळणं? जे दहा तोंडाचं, वीस हाताचं, दोन पायाचं, ते खेळणं पाहिजे पप्पा मला. वालीने मग त्याला पकडून ठेवलं रावणाला. आणि कुठं बांधलं? जेव्हा हा झोपायचा ना पाळण्यामध्ये, त्या पाळण्याच्या वर ते खेळणं.
रावण असं सांगतात. आणि मग लहान मुलाला काय म्हणतात? लहान मुलाला संस्कृतमध्ये शिशु म्हणतात. शिशु कुणाला म्हणतात? ज्याला शी आणि शू कुठे केव्हा करावी याचं भान नसतं त्याला म्हणतात शिशु. आणि हा शिशु जेव्हा पाळण्यात होता आणि मग तो सांगतोय अंगद, अरे बघ काय अंगदा, माझ्या वडिलाचा प्रताप तर तुला माहिती आहे. दहा मुकुटे ज्याची श्री त्यासी धरुणी त्यासी धरुणी वानरी अंगदाच्या पाळण्यावर खेळण्यासाठी टांगला. आणि मग लहान मुलं आहे शिशु, आणि ते शिशु काय करतं माहिती आहे ना? अंगदाचे मूत रिचवी रावणाच्या मुखात, विष्ठा मूत्र हात चिवडीत सर्वांग समजेना. रावणी येऊनी वाली पासी, पुत्रदान मागितले त्यासी, काळी तोंड मोकळा केशी, रावण लंकेशी धाडला. जिथे सहा महिने टांगलं होतं पाळण्याला आणि ज्याच्या समोर टांगलं होतं ना तो मी अंगद वालीचा मुलगा आहे. आणि मग पुढे सांगतात, ऐक म्हणले, विचार कर रावणा, ज्याने तुला बगलात दाबलं, अर्थात ज्याने तुला बगलात दाबलं, माझ्या लहानपणी तुला खेळण्यावर अर्थात खेळण्यासाठी पाळण्यावर टांगलं, असा जो शूरवीर वाली तो किती बलवान आहे. आणि त्या वालीला, माझ्या पप्पाला एका बाणात ज्याने मारलं तो राम किती बलवान असेल. म्हणून मी सांगतो तसं कर. काय तू या ठिकाणी राम रामाला शरण जा, नाही का? रामाला शरण जा बाबा, मी याच्यासाठी आलोय, तुझ्या हिताकरता आलोय. तव हित कारण आय हो भाई, तुझ्या कल्याणासाठी मी चार गोष्टी सांगायला आलोय. आणि नसन समजत तर तो उद्या युद्ध करायला येणार. आणि मग एक कर त्यापेक्षा काय, सीतामाईला पालखीत बसव, वाळलेलं गवत दातात धर, मानेवर कुऱ्हाड आणि चार पायाने रांगत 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 तू रामाची शरणागती पत्कार, राम तुला माफ करतील, तुझा जीव वाचेल. राग आला महाराज राम राम. अरे कोण आहे रे? लईच बोलते. सर्वांना सांगितलं सभासद उठा आणि उचलून फेकून द्या याला समुद्रात. कोणाला? अंगदाला फेकून द्या याला उचलून.
आणि उठले, पण जसं अंगदाने सगळ्याकडे पाहिलं ते पुन्हा खाली बसले. Sit down. का कालचं हनुमंतरायाचा दणका सगळ्यांना माहिती होता, म्हणून हे वानर तेवढ्या ताकदीचं, अरे ते तर बारीक दिसत होतं, हे तर लय मोठं. आणि याने जर एखादा बुक्का मारला ना आपण जर पाताळात गेलो तर म्हणून सगळे घाबरत होते, कोणी उठत नव्हते. असं सांगतात, जेव्हा कोणी उठत नाही सभासद सगळ्यांना सांगतात, ऐका जर तुम्ही उठले नाही, त्याचा याला उचलून फेकलं नाही तर मी तुम्हाला उचलून समुद्रात फेकेन. रावणाने सांगितलं तुम्हाला मारून टाकेन असं सांगितलं. त्यांनी विचार केला या या बाबाच्या या नालायकाच्या हातून मारण्यापेक्षा जाऊ द्या म्हणलं, इथं थोडं वाचलं याला माफी तरी मागता येईल. आणि मग पुढे उठायला लागले. महाराज अंगदाने असं सांगतात की त्या खाली असणाऱ्या त्या जमिनीवर नुसता जोराचा बुक्का मारला, परिणाम.